आजच्या व्हिडिओमध्ये आपण ब्लाऊज फिटिंग विषयी महत्त्वाच्या टिप्स बघणार आहोत. ब्लाऊज फिटिंग करण्यापूर्वी आपण कोणत्या गोष्टी लक्षात ठेवून ब्लाऊज फिटिंग केला पाहिजे हे अगदी सविस्तर पुढे बघणारच आहोत. त्याचबरोबर बऱ्याचदा बाहीचा दंडघेर कमी असतो आणि आपल्याला ब्लाऊज कसा फिटिंग करावा हेच समजत नाही, कारण फिटिंगची टिपच सरळ येत नाही. तर त्याविषयी सुद्धा आपण पुढे टिप्स बघणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ कुठेही स्किप न करता अगदी शेवटपर्यंत बघत राहा. ह्या ब्लाऊजचा फ्रंट पार्ट आणि बॅक पार्ट तुमच्याशी मी शेअर केलेला आहे, तो जर व्हिडिओ बघितला नसेल तर एकदा नक्की बघून घ्या. आता आपण शोल्डर जोडून घेऊया. तर बघा, बॅक पार्ट जो आहे तो मी उलटा ठेवून घेतलेला आहे आणि त्याच्यावरती फ्रंट पार्ट सरळ ठेवून घेतलेला आहे. आता पाव इंचावरती आपण टीप मारून घेऊया. शोल्डरला टीप मारत असताना शोल्डर खालीवर होणार नाही याची पूर्ण काळजी घेत आपल्याला ही टीप मारायची असते. हे बघा, सरळ बाजूने आपण शोल्डरला टीप मारून घेतलेली आहे. आता आपल्याला या पद्धतीने ब्लाऊज उलटा करून उलट्या साईडने सुद्धा आपल्याला टीप मारून घ्यायची आहे. यामुळे काय होतं, आपले दोन्ही शोल्डर जे आहेत ते अगदी फिनिशिंग सहित जोडले जातात. तुम्ही जर ओव्हरलॉक करत नसाल ब्लाऊजला तर तुम्ही या पद्धतीने नक्की शोल्डर जोडून बघा. हे बघा, आपण जर डायरेक्ट अर्धा इंचावरती शोल्डर जोडले तर अजिबात फिनिशिंग चांगली दिसत नाही ब्लाऊजची. त्याचबरोबर ब्लाऊजचे धागे सुद्धा निघतात. तुम्ही जर या पद्धतीने शोल्डर जोडत नसाल तर नक्की एकदा जोडून बघा. हे बघा, शोल्डरला नेहमी डबल टिप मारून घ्यायची आहे आणि त्याचबरोबर स्टार्टिंगला आणि एंडिंगला टिप लॉक करायला अजिबात विसरायचं नाही. तर हे बघा, दोन्ही शोल्डर मी जोडून घेतलेले आहेत. शोल्डर जोडून घेतल्यानंतर आपण लगेच काय करतो, बाही जोडायला घेतो, बरोबर? तर असं अजिबात करायचं नाही. शोल्डर जोडून घेतल्यानंतर आपल्याला फ्रंट पार्ट आणि बॅक पार्ट एकावरती एक ठेवून घ्यायचा आहे. हे बघा, या पद्धतीने. आता आपण काय करणार आहोत, बॅक पार्टच्या अगदी मधोमध मार्किंग करून घेणार आहोत. हे बघा, इथे मी बरोबर मधोमध मार्किंग करून घेतलेलं आहे. आता ह्या मार्किंगवरतीच आपल्याला हुकपट्टीचा पार्ट ठेवून घ्यायचा आहे. हे बघा, अगदी बरोबर मार्किंगवरतीच आपला पार्ट आला पाहिजे, या पद्धतीने ठेवून घ्यायचं आहे. हे बघा, मार्किंगवरती व्यवस्थित पार्ट सेट करून मी पिन लावून घेतलेली आहे. आता आपल्याला कमरेच्या साईडने सुद्धा एकावरती एक पार्ट ठेवून पिन लावून घ्यायची आहे. हे बघा, कमरेच्या साईडने सुद्धा मी पिन लावून घेतलेली आहे. त्याचबरोबर पार्ट व्यवस्थित सेट करून वरच्या साईडला सुद्धा एक पिन लावून घेतलेली आहे. आता आपल्याला एका साईडचा फ्रंट पार्ट आणि बॅक पार्ट चेक करायचा आहे, बरोबर? त्या अगोदर ह्या साईडला एक पिन लावून घेते. आता हे बघा, आपल्याला या पद्धतीने चेक करून घ्यायचं आहे. आपले दोन्ही पार्ट एकसारखे आहेत का हे बघायचं आहे. जर एकसारखे नसतील, एखादा जर पार्ट जास्त येत असेल तर तो आपल्याला व्यवस्थित कट करून घ्यायचा आहे. आलं लक्षात? आपण जर डायरेक्ट हे चेक न करता ब्लाऊज फिटिंग केला तर 100% आपल्या ब्लाऊजमध्ये गोळ येणे किंवा चुन्या पडणे असे प्रॉब्लेम आपल्याला येत असतात. सो असं होऊ नये यासाठी आपल्याला पार्ट चेक करून घ्यायचे आहेत. पार्ट कमी जास्त होतात म्हणजे आपलं कटिंग चुकलेलं आहे का? अजिबात नाही. आपण टीप मारताना मार्जिन कमी जास्त पकडतो, त्यामुळे आपल्याला हा प्रॉब्लेम येत असतो. आलं लक्षात?
आता हे बघा, कमरेच्या साईडने फ्रंट पार्ट आणि बॅक पार्ट एकावरती एक ठेवून चेक करून घ्यायचं आहे. वरच्या साईडला जर कमी जास्त असेल तर ते सुद्धा आपल्याला कट करायचं आहे. तर हे बघा, वरच्या साईडला बॅक पार्ट 5 इंचाने जास्त होता तर तो मी कट करून घेतलेला आहे. आता दोन्ही पार्ट आपले अगदी सेम आलेले आहेत. आता एका साईडचे पार्ट आपण चेक करून घेतले, आता दुसऱ्या साईडचे पार्ट चेक करून घेऊया. लूप पट्टीचा पार्ट आपल्याला चेक करून घ्यायचा आहे. तर आपण काय करतो, फिटिंगमध्ये लूप पट्टी पकडत नाही, बरोबर. तर आपल्याला काय करायचं आहे, लूप पट्टी फोल्ड करून घ्यायची आहे. हे बघा, या पद्धतीने मी पट्टी फोल्ड केलेली आहे. आता बरोबर त्या मार्किंगवरती आपल्याला पट्टी ठेवायची आहे. बॅक पार्टच्या मधोमध जिथे आपण मार्किंग केलेलं आहे त्या मार्किंगवरतीच आपल्याला हा पार्ट सेट करायचा आहे आणि पिन लावून घ्यायची आहे. पिन लावून घेतल्यानंतर हाताने व्यवस्थित ब्लाऊज प्रेस करायचा आहे. हे बघा, व्यवस्थित ब्लाऊज हाताने प्रेस करून आपल्याला खाली एकावरती एक पार्ट ठेवून कमरेच्या साईडने आपल्याला वरती आणि खाली दोन पिना लावून घ्यायच्या आहेत. हे बघा, दोन्ही साईडला मी पिना लावून घेतलेले आहेत. पिना लावून घेतल्यानंतर तुम्ही बघू शकता आपला बॅक पार्ट जो आहे तो 5 इंचाने जास्त आलेला आहे, बरोबर. तर तो कट करण्यापूर्वी मी एकदा छातीघेर चेक करून घेतलेला आहे. ब्लाऊज फिटिंग करण्यासाठी आपल्याला जेवढं मार्जिन आवश्यक आहे तेवढं आहे का हे चेक करून बघितलं आणि त्यानंतरच मी एक्स्ट्रा पार्ट जो आहे तो कट करून घेतलेला आहे. आता वरच्या साईडला सुद्धा तुम्ही बघू शकता 5 इंच पार्ट आपला एक्स्ट्रा होता बॅक साईडचा, तो सुद्धा मी कट करून घेतलेला आहे. आणि आपले दोन्ही पार्ट तुम्ही बघू शकता अगदी एकसारखे आलेले आहेत. आपण बॅक पार्टचं एक्स्ट्रा जे होतं ते कट करून घेतलेलं आहे. आता टिप मारून घेऊया. तर बघा, पहिल्यांदा आपण शोल्डर जोडून घेतले, बरोबर. शोल्डर जोडून घेतल्यानंतर आपण लगेच बाही जोडली का? नाही. बाही जोडण्यापूर्वी आपण दोन्ही पार्ट चेक करून घेतले, बरोबर. आता दोन्ही पार्ट चेक करून घेतल्यानंतर आपल्याला लगेच बाही जोडायची आहे का? नाही. बाही जोडण्यापूर्वी शोल्डर आणि मुंडा आपल्याला व्यवस्थित चेक करायचा आहे. शोल्डर आपल्याला एका साईडला म्हणजेच बॅक साईडला करून घ्यायचा आहे. तुम्ही इथे बघू शकता आपलं 5 इंच जे शोल्डर आहे ते जास्त झालेलं आहे बॅक साईडला, बरोबर. तर 5 इंच शोल्डर जास्त का झालं? तर बघा, आपण बॅक साईडला पॅटर्न घेतलेला आहे म्हणजे डिझाईन घेतलेली आहे आणि बऱ्याचदा डिझाईनमुळे किंवा पॅटर्नमुळे आपलं शोल्डर हे कमी जास्त होत असतं. शोल्डर कमी जास्त झालं की लगेच घाबरून जायचं नाही, व्यवस्थित आपल्याला ते कट करून घ्यायचं आहे. बाही जोडण्यापूर्वी अजून एक तुम्हाला पॉईंट सांगते महत्त्वाचा, तो लक्षात राहू द्या. शोल्डरपासून दोन्ही साईडला साधारणतः 1.5 ते 2 इंचापर्यंत आपला पार्ट जो आहे तो ना एकदम सरळ आला पाहिजे. ओके, जिथे आपण बाही जोडतो तो भाग म्हणजे आपला कोणता असतो, मुंडा खोलीचा पार्ट. आपण कटिंग करताना मुंडा खोली जी टाकतो ते सरळ असते की नाही, तर आपला बाहीचा पार्ट सुद्धा हा सरळ आला पाहिजे. ओके, तर हे बघा, बाही जोडण्यापूर्वी आपण व्यवस्थित चेक करून घेतलेला आहे. आता दुसऱ्या साईडचं सुद्धा आपण चेक करून घेऊया.
तर हे बघा, दुसऱ्या साईडचं सुद्धा बॅक पार्टचं शोल्डर जास्त झालेलं आहे, तर ते मी कट करून घेतलं. आता बाही जोडून घेऊया. तुम्हाला एका साईडची बाही जोडून दाखवते. आता बाही जोडण्यापूर्वी आपल्याला बाही चेक करायची आहे. चेक केल्याशिवाय बाही अजिबात जोडायची नाही. ओके, आता बाही कशी चेक करायची, तर हे बघा, दंडघेर एकावरती एक ठेवायचा आणि वरचा जो पार्ट आहे तो आपल्याला चेक करून घ्यायचा आहे. वरचा जर पार्ट कमी जास्त असेल तर तो आपल्याला एकसारखा कट करायचा आहे. आलं लक्षात? मुंड्यातले जोड जर खालीवर येत असतील तर हा पॉईंट खूप महत्त्वाचा आहे, लक्षात ठेवून चेक करायचा आहे. ओके, बाही जोडण्यापूर्वी. आता बाही जोडताना बाही नेहमी मध्यापासून जोडायला सुरुवात करायची आहे. मध्यापासून बाही जोडायला सुरुवात तुम्ही केली तर तुम्हाला दोन फायदे होतात. एक म्हणजे तुम्हाला जर बाही जास्त झाली तर तुम्हाला ती एक्स्ट्राची बाही कट करता येते आणि दुसरं म्हणजे बाही जर तुम्हाला कमी पडली तर तुम्हाला फिटिंग करताना काहीही प्रॉब्लेम येत नाही. आले लक्षात? शोल्डरवरती बरोबर बाहीचा मध्य ठेवायचा आणि तिथून तुम्हाला बाही जोडायला सुरुवात करायची आहे. मध्यातून टिप मारायला सुरुवात केली तर ही टिप कंटिन्यू करत एका साईडला यायचं आहे आणि हीच टिप कंटिन्यू करत दुसऱ्या साईडपर्यंत आपल्याला टिप मारून घ्यायची आहे. हे बघा, दुसऱ्या साईडला टिप मारत आल्यानंतर इथूनच पुन्हा रिटर्न आपल्याला मध्यापर्यंत टिप मारून घ्यायची आहे. यामुळे काय होतं, आपल्या बाहीला डबल टिप बसते, पुन्हा आपल्याला डबल टिप मारण्याची गरज सुद्धा लागत नाही. ओके, तर हे बघा, अगदी परफेक्ट आपण इथे बाही जोडून घेतलेली आहे. दुसऱ्या साईडची सुद्धा सेम याच पद्धतीने बाही जोडून घ्यायची आहे. तर बघा, दोन्ही साईडच्या बाह्या मी जोडून घेतलेल्या आहेत. बाही जोडल्यानंतर दोन्ही पार्ट एकावरती एक ठेवून आपल्याला चेक करायचे आहेत. तर इथे तुम्ही बघू शकता बॅक पार्ट जो आहे तो आपला पाव इंचाने जास्त आलेला आहे, बरोबर. आता ते मार्जिन एक्स्ट्रा जे आलेलं आहे ते कसं कव्हर करायचं, तर बघा जिथे आपण बाही जोडलेली आहे त्या बाहीपासून बघा खाली पाव इंच आपल्याला पुन्हा बाही जोडून घ्यायची आहे, म्हणजे टिप मारून घ्यायची आहे. ओके, त्यामुळे एक्स्ट्राचे जे मार्जिन आहे पाव इंच ते तिथे कव्हर होतं. आता हे बघा, दोन्ही पार्ट आपले अगदी बरोबर आलेले आहेत. बऱ्याचदा काय होतं, दंडघेर कमी असतो आणि आपल्याला ब्लाऊज कसा फिटिंग करावा हेच कळत नाही, बरोबर. तर आपल्याला काय करायचं आहे, ज्यावेळेस आपण बाहीचं कटिंग करतो त्यावेळेस आपल्याला दंडघेराचं माप टाकायचं नाही. आपण दंडघेराच्या निम्मे प्लस 1.5 इंच शिलाई मार्जिन घेत असतो ज्यावेळेस आपण कटिंग करत असतो, बरोबर. तर आपल्याला डायरेक्ट काय करायचं आहे, दंडघेर न टाकता आपल्याला उजव्या साईडने आपल्याला 1 ते 1.5 इंचाचं मार्जिन कमी करायचं आहे. ओके, एवढंच तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे ज्यावेळेस दंडघेर कमी असेल. आता ह्या ब्लाऊजचं कटिंग करताना मी दंडघेर टाकला नव्हता, त्यामुळे मी इथे काय केलेलं आहे, बाही जोडल्यानंतर आता इथे मी दंडघेराचं माप टाकून घेतलेलं आहे. दंडघेराच्या निम्मे प्लस 1.5 इंच शिलाई मार्जिन घेऊन एक्स्ट्राचं मार्जिन जे आहे ते मी कट करून घेतलेलं आहे, हे बघा, आणि टीप मारून घेतलेली आहे.
यामुळे काय होतं, दंडघेर जरी कमी असला तरी सुद्धा आपल्याला फिटिंगमध्ये काही प्रॉब्लेम येत नाही. तर बघा, एका साईडला मी सरळ बाजूवरती टीप मारून घेतलेली आहे, दुसऱ्या साईडला सुद्धा सरळ बाजूवरती टीप मारून घेऊया. आता इथे मी डायरेक्ट टीप मारून घेतलेली आहे. आता आपल्याला दंडघेर टाकून घ्यायचा आहे. जसं तुम्हाला आधी सांगितलं, मी इथे दंडघेराचं माप टाकलेलं नव्हतं, सो त्यामुळे इथे मी दंडघेराचं माप टाकून घेणार आहे. दंडघेराचं माप टाकून घेतल्यानंतर एक्स्ट्रा जो दंडघेर आहे तो आपल्याला कट करायचा आहे. त्या अगोदर इथे मी टीप मारून घेतलेली आहे आणि एक्स्ट्रा जो दंडघेर आहे तो आपल्याला कट करायचा आहे. तर बघा, दोन्ही साईडला सरळ बाजूवरती आपण टीप मारून घेतलेली आहे. आता ब्लाऊज उलटा करून आपल्याला उलट्या साईडने सुद्धा 5 इंचावरती टीप मारून घ्यायची आहे. तर हे बघा, ब्लाऊज उलटा करून आपण दोन्ही साईडला 5 इंचावरती टीप मारून घेतलेली आहे. आता फिटिंगची मापे टाकून घेऊया. कमर घेर आहे 28 इंच, 28 चौथा भाग किती येतो 7 इंच, 7 चौक 28, तर 7 इंचावरती एक मार्किंग केलं. हुकपट्टीच्या साईडने आपण मार्किंग करतो, त्यामुळे आपल्याला हुकपट्टी मापामध्ये पकडायची आहे. आता छाती घेर आहे 32 इंच, 32 चौथा भाग किती येतो 8 इंच, 8 चौक 32, तर 8 इंचावरती एक मार्किंग केलेलं आहे आणि दंडघेर 5.5 इंच. तर हे बघा, आपण तिन्ही मापे टाकून घेतलेले आहेत. छाती घेराचं माप टाकलं, दंड घेराचं माप टाकलं आणि कमर घेराचं माप टाकून घेतलेलं आहे, बरोबर. तर तुम्ही बघू शकता आपले तिन्ही पॉईंट अगदी एकाखाली एक आलेले आहेत. आता दुसऱ्या साईडची फिटिंगची मापे टाकून घेऊया. लूपपट्टीच्या साईडने फिटिंग करत असताना लूपपट्टी अजिबात फिटिंगमध्ये पकडायची नाही. तर बघा, कमर घेर टाकलेला आहे 7 इंच, छाती घेर टाकलेला आहे 8 इंच आणि दंडघेर 5.5 इंच, अशी तिन्ही मापे आपण टाकून घेतलेले आहेत. आणि तुम्ही बघू शकता दंडघेराचा आणि कमरघेराचा पॉईंट आपला एकाखाली एक आलेला आहे, पण छाती घेराचा पॉईंट आपला साईडला आलेला आहे, बरोबर. तर आता काय करायचं, तर इथे मी सरळ लाईन आखून तर घेतलेली आहे. आता मी पुन्हा माप चेक करणार आहे. तर हे बघा, ब्लाऊज खेचून बघितल्यानंतर अगदी बरोबर जिथे मी लाईन आखून घेतलेली आहे त्या लाईनवरती आपला पॉईंट येतोय. आणि लक्षात चेक करून घेतल्यानंतर आता फिटिंगची लाईन आपली अगदी सरळ आलेली आहे. तुमचं सुद्धा माप असं कमी जास्त होत असेल तर एकदा व्यवस्थित चेक करायचं आहे आणि त्यानंतरच ब्लाऊज फिटिंग करायचं आहे. आणि लक्षात, तर बघा, मेन फिटिंगची टीप मारून घेतलेली आहे. आता जेवढं मार्जिन शिल्लक आहे त्या मार्जिनमध्ये 5 इंचावरती जेवढ्या टिपा बसतील तेवढा इथे मी मारून घेणार आहे.
तर हे बघा, शोल्डर जोडण्यापासून ते ब्लाऊज फिटिंगपर्यंत अगदी छोट्या छोट्या टिप्स तुमच्याशी मी शेअर केलेल्या आहेत. त्या जर टिप्स तुम्ही फॉलो केल्या तर 100% तुमची फिटिंगची टिप्स सरळ येणार आहे. त्याचबरोबर तुम्हाला जे काही फिटिंगमध्ये प्रॉब्लेम येतात ते सुद्धा तुम्हाला येणार नाहीत. आपल्या चॅनलवरती ब्लाऊज फिटिंग विषयीचे अजून व्हिडिओज आहेत, ते सुद्धा तुम्ही बघू शकता. नक्कीच तुम्हाला त्याचा सुद्धा फायदा होईल. आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंटद्वारे कळवायला अजिबात विसरू नका. त्याचबरोबर व्हिडिओ जर आवडला असेल तर एक लाईक करा, शेअर करा आणि हो, चॅनलवर नवीन असाल, अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करून शेजारी जे बेल आयकन आहे ते प्रेस करून ठेवा. पुन्हा भेटूया अशाच एका न्यू व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय.